वाल्मीक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे तसेच पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे याबाबत कराडच्या वकिलांनी सविस्तर माहिती दिली आहे दहा मुद्दे तिने घेतले होते पंधरा वर्षाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्हे तपास करायचे यांची प्रॉपर्टी चेक करायची

मोका लावण्याचा कोर्टापुढे आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉक्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही मोका लावला असेल तर काय अडचणी मोका लावला असेल तर काय अडचणी आम्ही मोका लावले नाही त्यांचा तसंही आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे पण कुठंही तपासामध्ये वाल्मिकी राडे यांचा सहभाग आलेला नाही की आम्ही कोर्टाला स्पेसिफिक ऑर्गनाईज केला एकशे तीन एस खाली गुन्हा त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग ऑन द कॉन्ट्री असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता त्यामुळे त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही पुढची प्रक्रिया काय पुढची प्रक्रिया काय आता पुढे काय पुढे काय पुढे काय आता पुढे काय आता पुढे काय आता पुढे काय आता पुढे काय हा सांग आता आम्ही जमानचा अर्ज दाखल केलेला आहे त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे या गुन्ह्यामध्ये आणि एमसीआर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे त्याच्यावरती कोर्टाच्या याच्या दोन तीन दिवसात पण मक्क दाखल झाला तर यामध्ये काय प्रोसेस असणार आहे मक्कपा दाखल झाला तर ते कुठल्या कस्टरीत नाही त्यांना पुला कस्टडी मागतील ना ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील मोका का लागला ती प्रोसिजर वेगळी आहे कोर्ट आहे त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्या दहा मुद्दे काय होते मुद्दे काय होते नवीन काही नव्हते आम्हाला त्या गुन्ह्याचा गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि या संदर्भात प्रॉपर्टी बाहेर राज्यात आहे देशात घेतलेली असेल अशा संदर्भात आपला तपास करायचा आहे असे मूल्य सगळे मूल्य कोर्टाने काय ग्राह्य धरलेले नाहीत कस्टडी देण्याचं कोर्टाने नाकारलेला आहे लडा आतापर्यंत तुमच्या पुढे पर्यंत असा कुठे आम्हाला अर्ज नाही की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे बोला आतापर्यंत दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला मी आम्ही त्याच्यात आम असा मुद्दा मांडला की हे जे त्यांच्या दहा वर्ष एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष मॅक्झिमम दहा वर्ष शिक्षा याच्यात मध्ये आहे त्याच्यामध्ये एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेजन्सीला नाही असं आम्ही म्हणणं मांडलं नाही त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं शिक्षा आहे दहा वर्षापर्यंत जे शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस मागू शकतो असं आम्ही त्याच्या दहा कर्नाटक दिला होता मला केलेला आहे ओके ओके सर